नमस्कार स्वामी भक्तांनो, सर्वात आधी सर्वांना श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. स्वामींच्या कृपेने तुमच्या आयुष्यातल्या सर्व अडचणी लवकरात लवकर दूर होत अशी मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करून या व्हिडिओला सुरुवात करते. तर सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपण स्वामींना घरच्या घरी गुरुपद कसं द्यायचं आहे आणि त्यासाठी काय काय साहित्य लागणार आहे ते मी तुम्हाला इथे सांगते. आणि स्वामींना गुरुपद द्यायचं म्हणजे अतिशय भाग्याची गोष्ट आहे आणि हे जर आपण केलं आणि मनोभावे केलं तर स्वामी आपल्यासोबत आयुष्यभरासाठी राहणार आहेत. प्रत्येकाचे वेगवेगळे गुरु असू शकतात, पण स्वामी भक्त आपण जर आहोत तर आपले गुरु मात्र स्वामीच असतात. स्वामी किंवा दत्तगुरू हे आपले गुरु असतात आणि त्यांनाच आपल्याला गुरुपद द्यायचं आहे. तुम्ही इतर देवांची पूजा करत असाल किंवा दुसरे तुमचे कोण गुरु असतील तरीसुद्धा चालेल, तरीसुद्धा तुम्ही स्वामींना गुरु केले तरीही चालणार आहे. कारण सर्वात महत्त्वाचं म्हणजे या ब्रह्मांडाचे नायकच आपले स्वामी आहेत आणि ज्यांची कोणाची तुम्ही भक्ती करत असाल किंवा ज्यांना गुरु मानले असेल त्यांनासुद्धा तुम्ही जर गुरु मानले गुरुपौर्णिमेनिमित्त तरी ती भक्तीसुद्धा स्वामींपर्यंतच पोचणार आहे. तर घरच्या घरी स्वामींना गुरुपद देण्यासाठी आपल्याला एक गुलाबाचं फूल लागणार आहे, नारळ एक घ्या आणि खडीसाखरेचा नैवेद्य लागणार आहे. तर आता स्वामींना गुरुपद कसे द्यायचे, तर स्वामींच्या समोर बसायचं आहे, फोटोच्या मूर्तीच्या समोर बसून घ्यायचं आहे आणि आपल्या हातामध्ये नारळ घ्यायचा आहे. नारळाची शेंडी स्वामींकडे करायची आहे, म्हणजे देवघराकडे करायची आहे आणि त्यावरती एक गुलाबाचं फूल घ्यायचं आहे. गुलाबाचं फूल आणि नारळ आपल्या हातामध्ये ठेवून आपण स्वामींना एक विनंती करायची आहे. तर स्वामींना अशी विनंती करायची आहे की स्वामी, गुरुपौर्णिमेनिमित्त मी तुम्हाला एक विनंती करते की तुम्ही माझे गुरु आहात आणि माझं जे काही चांगलं बरं वाईट आहे ते तुम्हाला माहीत आहे. मला काहीही माहीत नाही आहे, मला काहीही कळत नाही आहे आणि ते तुम्ही माझं जे काही चांगलं असेल ते पण तुम्हीच करा आणि जे काही वाईट असेल, वाईट प्रसंगातून मी जेव्हा जात असेल त्यावेळेला ते सुद्धा तुम्हीच करा. वेळोवेळी मला सद्बुद्धी द्या चांगलं वागण्याची आणि येत्या गुरुपौर्णिमेपर्यंत माझ्याकडून जास्तीत जास्त सेवा करून घ्या आणि ही सेवा अतिशय मनोभावे श्रद्धेने रोजच्या रोज माझ्याकडून करून घ्या. आणि माझ्या मनामध्ये जर वाईट विचार येत असतील किंवा चुकीच्या काही गोष्टी घडत असतील तर त्यासुद्धा कमी करण्यासाठी तुम्ही मला प्रयत्नांना यश द्या आणि माझ्याकडून चुकीचं काहीही होणार नाही याची काळजीसुद्धा तुम्ही घ्या, असं म्हणून स्वामींना अत्यंत मनोभावे श्रद्धेने आपल्याला विनंती करायची आहे. त्याचप्रमाणे एक चांगला शिष्य म्हणून तुम्ही माझा जन्मोजन्मापर्यंत स्वीकार करा आणि माझ्या आयुष्यातल्या अडचणी शेवटपर्यंत तुम्ही माझ्यासोबत राहून मला साथ द्या आणि दूर करा. आता हे झाल्यानंतर आपल्याला एक मंत्र म्हणायचा आहे आणि तो मंत्र मी इथे तुम्हाला सांगणार आहे. तर तो मंत्र असा आहे, अकाल मृत्यू हरणम सर्व व्याधी विनाशनम श्री स्वामी समर्थ पादोदक तीर्थजठरे धारयाम्यहम शिरसाठम धारयाम्यहम.
अशा पद्धतीने आपल्या हातामधला जो नारळ आहे ना तो मंदिरामध्ये नेऊन अर्पण केला तरी चालेल किंवा दत्त मंदिरामध्ये न्या किंवा स्वामींच्या मठामध्ये ठेवला तरी चालणार आहे. आणि त्याचप्रमाणे ते गुलाबाचं फूल आपल्या घरातल्या देवांना म्हणजे स्वामींना अर्पण करायचं आहे आणि खडीसाखरेचा नैवेद्य स्वामींच्या समोर ठेवायचा आहे. तो नैवेद्य दाखवून घ्यायचा आहे आणि आपल्या घरातील सर्वांनी मिळून तो नैवेद्य खायचा आहे. आणि या दिवसापासून आपल्याला स्वामींची जास्तीत जास्त सेवा करण्यासाठी प्रयत्न करायचे आहेत आणि सेवा वाढवण्यासाठी सुरुवात करायची आहे. आणि जे स्वामींची सेवा ज्या पद्धतीने आपल्यासमोर ज्या काही परिस्थिती येत असतील त्याप्रमाणे आपल्याला कार्य करायचं आहे. आणि स्वामींना आपण जे गुरु बनवलेलं आहे त्यांच्या वचनावरती चालण्याचा आपल्याला प्रयत्न 100% करायचा आहे. जर स्वामींना आपण गुरु केलेला आहे तर त्यांची शिकवण ही आपल्या लक्षात राहिलीच पाहिजे आणि त्याप्रमाणेच आपलं वर्तन असलं पाहिजे, तरच स्वामी तुम्हाला भरभरून देणार आहेत. आणि जे काही आपला अहंकार आहे, आपला स्वभाव आहे, चिडचिड, रागीटपणा हे सर्व बंद करून स्वामी आपल्या मनापासून स्वामींना आपल्या शरण गेलं पाहिजे आपण. तर ही होती अगदी छोटीशी माहिती स्वामींना घरच्या घरी गुरु कसे बनवायचे. गुरु बनवणे खूप सोपे आहे, पण त्यांचं पालन करणं खूप अत्यंत कठीण आहे आणि ते आपण पालन केलं तरच आपले गुरु आपल्याला साथ देतात. ही गोष्ट मात्र आपल्या कायम लक्षात राहिली पाहिजे. आणि ही माहिती तुमच्यासोबत मी शेअर केलेली आहे. माहिती जर आवडली असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत माहिती पोहोचवण्यासाठी मदत करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.